पाहुयात पुढील घडामोडी. अष्टविनायकापैकी पाली हे एक अत्यंत महत्त्वाचे स्थान. बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी दूरदूरहून लोक येथे एस टीने येतात. मात्र एस टी महामंडळाच्या पाली बसस्थानकाची इमारत अत्यंत धोकादायक बनली आहे. त्यामुळे प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून महामंडळाचे मात्र याकडे दुर्लक्ष होताना दिसते.
अ, पाच वर्ष झाली मी आता टी वाय बी कॉमला आहे. तरी पास काढताना आम्हाला अ, तरी पण पासाची लाईन बहुतेक अ, मुतारीपर्यंत असते, परंतु हे का आम्हाला काही काही जणांना पास भेटतो तर काही जणांना पास भेटत नाही. त्यामुळे काही क- पोरं परत अ, घरी जाऊन त्यांना काही ते अ, ते- त्यांचं काम होत नाही. तरी आता हे त्यामुळे त्या त्या दिवशी तिथं मी उभा होतो तर साईडलाच माझे ते पत दगड वगैरे खाली पडले. त्या जरा घा घाबरलो मी, पण अ, पुन्हा काय असं घडू नये, एखाद्याच्या एका अंगावर ब- पडेल. हा स्लॅब तर इतका जुना झाला आहे, तो प- पूर्वीचा बांधकाम आहे हा, त्यामुळे त्याची अ, क्षमता कमी झालेली आहे. त्या दुरुस्ती करण्यासाठी मी तरी इतकीच विनंती करेल की सरकारला की आज लवकरात लवकर बांधकाम पूर्ण करून हवं.
पाली येथील एस टी महामंडळाच्या बस स्थानकाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. स्लॅब कधी कोसळेल याचा नेम नाही. बस स्थानकाच्या इमारतीच्या भिंतींना जागोजागी तडे गेलेत. अनेक ठिकाणचे पत्रे तुटलेल्या अवस्थेत आहेत. बस स्थानकात प्रवासी आणि विद्यार्थी गाडीची वाट पाहत उभे असतात, मात्र त्यांना जीव मुठीत घेऊन येथे उभं राहावं लागतं. त्याचप्रमाणे शहरातील सांडपाणी बस स्थानकाच्या आवारातच येतंय. याच पाण्यातून प्रवाशांना चालावं लागतंय, त्यामुळे प्रवाशांचं आरोग्य धोक्यात आलंय.
जिल्ह्यातील सुधागड पाली मधील महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अंतर्गत येणाऱ्या पाली बसस्थानकाची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. हे बसस्थानक केव्हाही कोसळून खूप मोठ्या प्रकारची जीवितहानी होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी बसमधून जाणारे येणारे जे काही प्रवासी आहेत त्या प्रवाशांची आम्ही या ठिकाणी मुलाखत घेत आहोत. या ठिकाणी रोज प्रवास करणारे, तुमचं नाव सांगा.
माझं नाव महादेव काशीराम साठे. हा ह्या स्टँडमध्ये अशी दुरावस्था आहे की इथं कधी हा ही बिल्डिंग पडेल किंवा हा समोरचा स्लॅब पडेल. इथं धो धोकादायक सूचना लिहिलेली आहे, याला तोडण्याची परवानगी आलेली आहे, परंतु आतापर्यंत तोडलेली नाही. आणि ह्या स्लॅब खाली जवळजवळ शंभर दीडशे दोनशे पोरं शाळकरी उभे राहतात, त्यांच्यावर कधी हा स्लॅब पडेल हेही सांगता येणार नाही. समोर गटाराची लाईन खराब आहे, स्टँड पूर्ण खराब झालेला आहे, संडास बाथरूमला दरवाजे नाही, पाठीमागच्या साईडला सुद्धा पाण्याची बेकारी म्हणजे गटार लाईन आहे आणि कुठलीही सुविधा इथं स्टँडमध्ये व्यवस्थित नाही आहे, सगळी दुरावस्था आहे. तरी आम्हाला कृपा करून ह्या स्टँडमध्ये तर त्याची दखल शासनाने ताबडतोब घ्यावी.
बस स्थानकालगत प्रवाशांच्या सोयीसाठी शौचालयाची व्यवस्था केली आहे.
मात्र हे शौचालय अस्वच्छ असल्याने बस स्थानकात पसरणाऱ्या दुर्गंधीने प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. याबाबत पाली बस स्थानकाच्या अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता आम्ही मुख्य कार्यालयाकडे पत्रव्यवहार केलाय, याबाबत तेच निर्णय घेतील असं त्यांचं नेहमीचंच उत्तर त्यांनी दिलं.
या ठिकाणी जी पाली स्थानकावर जे बिल्डिंगची अवस्था दुरावस्था झालेली आहे, त्याबद्दल आमचे डेपो मॅनेजर यांच्याशी आम्ही वेळोवेळी फोनवरून किंवा लेखी पत्र व्यवहार त्यांना केलेला आहे.
संवाद मराठीसाठी धम्मशील सावंत, पाली.